एका नवीन प्रकल्पाला सुरुवात करण्याच्या आलो मला सोबत माफी मागितली पाहिजे की मी जरी इथं झालेला अकरा वाजता आलो तरी एक राष्ट्रीय पातळीची बैठक होती आणि त्या मैत्रीमध्ये माझी उपस्थिती असावी असं मी सुचवलं आणि त्यामुळे मी इच्छा असताना त्या मैत्रीच्या साठी दि संपर्क साधून सहभागी होण्याच्यासाठी थांबा त्या बैठकीला तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते त्या बैतिकीला मुख्यमंत्री होते त्या बैठकीला बिहारचे मुख्यमंत्री होते नितीश कुमार त्या बैठकीला दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल होते राहुल गांधी होते खरगे होते अनेक राष्ट्रीय नेते त्या ठिकाणी होते आणि काही महत्वाच्या राष्ट्रीय प्रसारावर आपण चर्चा करावी अशा प्रकारची सूचना मलाही आली आणि त्यामुळं मला जवळपास एक तासच्या मैत्रीमध्ये इस जाऊन सहभागी करावं लागलं आणि त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी सांभावं लागलं तो विलंग झाला तो सक्रीय किंवा त्यांच्या सहकार्यांच्या वतीनं झालं आहे तो माझ्यामुळे झाला ते उद्दांग या ठिकाणी सांगू इच्छितो ते बैठक त्या विज्ञान मध्ये आणखीन त्याची सुधारणा करण्याच्या संबंधीचा विचार संचालक मंडळाचा याचा जो प्रोजेक्ट तर आहे तो मोठा करायची गरज आहे आपण ओसाचा धंदा करतो

आता आणखो वगैरे सुधारणा करून इथेनॉल आणि आणखीन काही गोष्टी कशा तयार करता येतील आता पसंत एक आंतरराष्ट्रीय परिषद चालू आहे जर फार काय म्हणजेच होतो माझ्याबरोबर केंद्र सरकारचे संस्कृत मंत्री नितीन गडकरी होते अन्य महत्वाचे अनेक लोक होते आणि जवळभाव एकोणीस देशाचे लोक साततारखाण्याचे प्रतिनिधी त्याचे तज्ञ ते त्या ठिकाणी वेळ उपस्थित आहेत आणि त्यांच्याबरोबर सातरदारखाने ते खासगी असो ते सहकारी असो त्यांचे जवळपास पाच हजार लोक देशातून देशावर त्या ठिकाणी आलेले ती काल न्यूज वर कॉन्फरन्स होती सूत्र एकच आहे अधिक पैसे देण्याच्या साठी काही ना काहीतरी नवीन उपक्रम हातामध्ये घेतले पाहिजेत सुधारणा केल्या पाहिजेत मशिनरीचा सुधारणा केल्या पाहिजेत आणि उसापासून साखर तयार करायला जो खर्च येतो तो, तो खर्च कमी कसा करता येईल आणि त्या खर्चातून कमी करण्यातून जी काही रक्कम मिळेल ती सवार साधारण भर कशी देता येईल काम करणाऱ्या कामकाजांचं भरून कशी देता येईल हा कार्यक्रम त्या ठिकाणी आणि मला आनंद आहे की तिचा अतिशय उत्तम प्रकारची चर्चा आज सुरू झालेली आहे आणि त्याचा उपयोग हा देश आहे साखर धंदा हा देशाचा अत्यंत महत्वाचा धंदा आहे हा जगामध्ये सगळ्या ज्या साखर धंदा मोठा आणि साखर ही राजे जात होत पण तिथे साखर धंदा आणि चौथा माझा धंदा याच्यात हाच फरक आहे मी त्या ठिकाणी गेलो होतो

सवासठ किती माहिती घेतली तर सवासठ तेरा तेरा शेतकऱ्यांच्या उसातून पस्तीस हजार टन दर दिवशी आणि धरणा हा आठ महिन्याचा हो अवसायचा कमी नाही असा चांगला चा नवरा तो कारखाना होता आणि अनेक कारखाने त्या ठिकाणी येते त्यांच्यात आणि आपल्यात मजबूत करत आहे तिचं कितीचा त्यांचं क्षेत्र जास्त समाजाला मी त्यांना सांगितले की मला त्यांच्याशी चर्चा करायची त्याच्या लहान शेतकऱ्यांशी चर्चा करायची त्याच्या लहान क्षेत्राशी चर्चा करायची संधी मला मिळाली त्यांना विचारलं मी तुमचं रुस किती अठरा हजार शेतकरी आता अठरा हजार काय आणि शेतकऱ्याच या जगामध्ये साखरच्या धंदामध्ये तो देश एकशामध्ये झलो असे साखर त्याचा इथे नाव येतात जगात साथेची कमतरता असेल

झाल्याच्या नंतर नवीन काय काय करता येईल ते देणेकरून त्या किंमत ऊस किंमतांना देता येईल आणि ते करायचं असेल तर हा आसळण्याचा आणि इच्छा हा प्रयत्न सुद्धा कारण त्या आंतरराष्ट्रीय बैठकीमध्ये आम्ही या जगातल्या आलेल्या तज्ञांशी चर्चा करत असताना त्यांच्याकडून काही मार्गदर्शन घेतलं आणि आज लागेल देशामध्ये विचार हा होतोय की उसाची साठर करण उसान साठर केल्यानंतर इथे इथे हे पेट्रोलमध्ये मिक्स करण आणि पेट्रोल आयात आपण करतो त्याला कच्च दिलं खर्च करतो ते आज

आज महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये वसंतदा शुगर इन्स्टिट्यूट ही जाणकारांना स्वीकार करतात आणि त्या पद्धतीने दोन पैसे अधिक द्यायचा या ठिकाणी केली त्याचं सुरुवातीला

आज तुमच्या कारखान्यामध्ये या ठिकाणी आहे सर्व सभासद की तुम्ही या ठिकाणी आज अनेक अनेकांच्या अडचणी त्याचा उल्लेख बाळासाहेबांनी आपल्याला केंद्र सरकारमध्ये मी अनेक वर्ष काम केले त्यांनी जसं खातं वाढितलं तसं मी केलं मला असंच दोन हजार चार मध्ये मनसे रंगाला आणि माझ्या खरावर डॉक्टर मनमान सिंग आणि प्रणव रुपाजी हे दोघे आले आणि माझं त्यांनी विचारलं कोणतं खातं तुम्हाला पाहिजे आणि त्यांनी माझ्या खरं खरंच हस्त खातं गेह खातं संरक्षण खातं का आणखीन चौथ मी सांगितलं मला शेती खात पाहिजे म्हणजे असे शेती तुम्ही वागत नाही हस्त खातं पाहिजे नंतर ग्रह खातं म्हणतात आणि अशी खातं सोडून तुम्ही शेती करता मी एकच सांगितले या देशाचे छप्पन टक्के लोक शेतीच्या धंद्यात आणि छप्पन टक्के लोकांचा संसार सुरू राहिला आला तर आपल्या काम केलं असं मला वाटत आणि म्हणून त्या कामाच्या संबंधिका विचार केलं अनेक गोष्टी त्या कामामध्ये करता आला मी वादा या सांगितलं शपथ घेतली त्या दिवशी वाद्याकडे शेती खात्याच्या वर्षाकडे पहिली फाईल जी आहे की परदेशातलं घरू आहे मला आश्चर्य

राज्य सरकारला असे विश्वास घेतला की ज्या वेळेला मी शेती खात दहा वर्षाच्या नंतर सोडलं आणि मंत्रिमंडळाच्या बाहेर त्यावेळेला भारत जगाचा दोन नंबरचा दहुन निर्धार करण्याला भेट झाला भारत जगाचा एक नंबरचा तांदूळ निर्धार करणारा भेट झाला भारत जगाचा एक नंबरचा आणि देश झाला आणि या देशाच्या भूमिकेची समस्या सुट्टी हे सरकारचे धोरण एकटं नाही सेवा करणारा जो आहे त्यांनी कष्ट केले त्याला योग्य रस्ता दाखवल्या नंतर आणि त्याच्या भागाची किंमत फी त्याला दिल्याच्या नंतर ते काय करू शकतो हा इतिहास देशाच्या शिक्षकांनी घडवला माझ्या सर्व त्यापासून समाधान आणि आणखीन काय करताही प्रत्येक कांद्याच्या उद्देशचा प्रयत्न हवा लोकांच्या सातत्याने आता करत लग्नाच्या दृष्टिकोनात बदल झाला आता त्याचे काही उल्लेख केला गेला कांद्याच्या सर्वांचा प्रश्न एकच आहे की जीवनामध्ये सातत्य पाहिजे केंद्र सरकारने केलं काय कांदा नेत्या चाळीस टक्के चाळीस टक्के काय असा कशासाठी उल्लेख केला कि एक दिवशी मैत्री असताना आमच्या एका राष्ट्रीय पक्षाचे लोक सभागृहात कांद्याचा नाराज आणि का तर त्या कांद्याची किंमती कांदा महाग झाला महाग झाला विचारलं की तुमच्या व्यवसाय जीवनामध्ये कांद्याचा खर्च किती असतो तुम्ही भाज खाता तुम्ही भाकरी खाता किंवा चपाती खाता लाजी खाता

आणि साखर शिल्लक असताना साखर निर्ज्यात करायची नाही आणि असतील सांगायचं अन्याय करणारे त्याच्यामध्ये काही व्यवस्थित करू शिता पण सरकार साधिकार की काही गट हातात नाही उद्या केंद्र सरकारला धोरण बदलावं लागेल आणि ते होत नाही तो फर हा प्रश्न सुटत नाही या कामात शेतकऱ्यांना मदत करतात आणि त्या पद्धतीने अपेक्षा आज या ठिकाणी आणि म्हणून साखर असो कांदा असो अन्य गोष्टी असो त्याच्या निजा घडू याच्यात एक सातत्य फायदे आता हया

आणि तो कसा वाचून आणि किती करायचा हे तुम्ही सांगायचं तर सरकारने सांगायचं आज सरकारने सांगितलं की तुम्ही सगळं झोनचं उत्पादन हे त्याचं ज्यापासून करता ते त्यांना थांबवलं पाहिजे आणि तो निर्णय जर राबवला तर अनेक आसनी संकटात येतील आणि म्हणून त्याच्यात काही बदल करावा या प्रकारची बातमी आम्ही लोकांनी दिलीच केली

असं नसत त्या वेळेला शेतकरी सुद्धा रस्त्यावर येतात वर्षापूर्वी तुम्ही ऐकलं असेल की दिल्लीमध्ये उत्तर प्रदेश या भागाचे शेतकरी दिल्लीच्या रस्त्यावर येऊन बसे आणि एक वर्ष बसेल आंदोलन होत पण एक वर्ष आंदोलन मोठ्या रस्त्यावर दिल्लीच्या फळ

मी ते अधिक बोलण्याच्या काही लोकांनी केले प्रधानमंत्री देशाचे काल घेऊन गेले त्यांनी काही गोष्टी वाचनामध्ये सांगितलं त्याचा एक प्रश्न इथं मी इतर मला एकाने विचारला जेव्हा मी त्या फोन त्यासाठी चालू होतो त्याने मला प्रश्न विचारला की काल प्रधानमंत्री म्हणजे की घराशाही यायचं काही आले नाही घरानशाही गेली काही नाही हायचं काही असेल मला काही समजत नाही घरा म्हणजे काय असं आहे डॉक्टरचा उलगाव डॉक्टर होतो काही ऐकत वकिलाचा मुलगा वकील होतो व्यापाराचा उलगाव व्यापारी होतो शेतकऱ्याचा मुलगा शेतीत करतो

हा देशा या देशातल्या जनतेचा असते वर्ग असा आहे ठिकाणी जाऊ शकतात प्रत्येक गावाची एखाद्या गावाची यात्रा असली तर त्या यात्रेला किती लोक जातात किती जाऊ शकतात यालाही काही मजा असतात उद्याच्या लक्षात ठरवलं की एखाद्या ठिकाणी यात्रा आहे आणि फाऊन फ्री दिल्या सगळ्याच लोकांनी जायचं ठरवलं तर बंद होऊ शकेल शक्य साधी गोष्ट आता सकाळी जर आता अयोध्याला जाण्याच्यासाठी जी विमान आहे ती मुंबईवर विमान आहेत दिल्लीवर विमान आहेत आणि त्या विमानाचं जे तिकीट होतं ते आज दहा हजार लोकांचे जे तिकीट आहे त्या चाळीस हजार चाळीस हजार चौफट तिथे केलं असेल आणि त्याचं पैसे वसूल बसून त्याचं निर्माण आणि त्यामुळे त्या ठिकाणी तो जाऊ शकत नाही त्याचा अर्थ रामाच्या संबंधित त्याचा मनाचा आदर नाही असा निश्चर्ष त्यांना योग्य नाही अनेक वेळेला नाही त्या फक्त आपण लक्ष चेंजेस करतो आणि म्हणून आज केंद्र सरकारने महागाई सफत नाही शेतकऱ्यांच्या आत्महत्या तफस नाही शेतकऱ्यांच्या भागाच्या किमती तफ्याची तफस नाही आणि बेरोजगारी तफस नाही बद्दल ते माझ्याकडे वाचले चालत ते एकच ठिकाणी राज्य सरकारी काही भूमिका घेणे हे योग्य नाही मला काही लोकांचं आज वाचण्याचे मंदिराचं काम पूर्ण होत नाही आम्ही जाणार आणि मंदिराचं काम पूर्ण व्हायला अजून दोन वर्ष लागतील आणि त्यामुळे आज हे प्रश्न हे जनतेच्या समोरचे महत्वाचे प्रश्न नाही जनतेचे प्रश्न विकाजीचे जनतेचे प्रश्न महागाईचे जनतेचे भट शेतकरी समाजाच्या हिताचे जनतेचे भट अनेक क्षेत्राचे असे त्या कामाच्या वर्षी तुम्ही तीस तीन हजार सात पैकी किती दे मी तुमचे आता आश्चर्य बघितले तुमचा हिशोब बघितला तुम्ही चांगला लाभ दिला आणखी द्यायला जागा आता दिलं त्याबद्दल तुम्हाला तुमच्या सहकार्याला मी असे काही धन्यवाद देतो हे विस्तार जे करण्याचा जो प्रकल्प आहे तो तुम्हाला सर्वांना अभिमान केला असं जाहीर करतो आणि माझे दोन शब्द सांगतो मंडळी यानंतर व्यासपीठावर एक दोन मिनिट फक्त यानंतर विघ्नर कारखान्याचे व्हाइस चेअरमन खोल हे सर्वांचा आभार व्यक्त करणार आहे तत्पूर्वी एका दिनदर्शिकेच या ठिकाणी प्रकाशन होत आहे आणि न्याय प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा ज्यांचा शुभ हस्ते झाला ते आदरणीय देशाचे कृषी मंत्री माजी कृषी मंत्री आणि ज्येष्ठ नेते आदरणीय पवार साहेब त्यांच्या समोर कृषी मंत्री बाळासाहेब थोरात असतील विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोणे तालुक्याचे आमदार अतुल शेठ ढेंके असतील माझे आमदार बाळासाहेब तांगट माझे आमदार शरद दादा सोनवणे बाजार समितीचे सभापती संजयराव काळे जेडपीच्या सदस्य बापू सर्वच मान्यवर स्टेजवरील सर्व मान्यवर पोलीस दलातील सर्व अधिकारी सर्वांचा आणि गाडा प्रेमी गाडा मालक या सर्वांचं मनोपूर्वक आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं येतो पडली